नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, आज एक मी नवी नवीन विषय घेऊन आलेली आहे की महाराष्ट्र स्टेट कोठ्यामध्ये आता सध्या आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप केलेच असतील आणि आपल्या आता नेक्स्ट जी स्टेप आहे ती चॉईस फिलिंगची आहे. तर महाराष्ट्र स्टेट आपले जे कोठ्यामधून जे एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून आपण जे फॉर्म फिलअप करत असतो आणि त्यावेळेस आपण कॉलेजची जेव्हा लिस्ट तयार करतो तर ते कॉलेजची लिस्ट तयार करण्यापूर्वीची जी तयारी असते तर ती कॉलेज भरण्याची पूर्वतयारी कशी असावी ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि नव्यानं Add झालेले आपले जे जवळजवळ तीन मेडिकल कॉलेजेस आहेत त्याच्याबद्दल पण मी आज तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी अगदी हे पूर्णपणे डिटेल्स काढण्याचा प्रयत्न केलेला आहे की महाराष्ट्र रिजन याच्याबद्दल अगदी पूर्ण ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी याच्याबद्दल पूर्णपणे मी सांगणार आहे. तर आपण अगदी ग्रुप ए बद्दल विचार करूया तर एम बी बी एस आणि बी डी एस असतो ग्रुप ए, आणि ग्रुप बीचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये B M S, B H M S आणि बी यू एम एस असतं. आणि ग्रुप सी मध्ये पाहू शकतो आपण फिजिओथेरपी असे हे पुढचे सगळं कोर्सेस हे ग्रुप सी मध्ये असतात. तर आपण ग्रुप एचा विचार करूया स्टार्टिंगला, तर त्याचं एक शेड्यूल आपण एक मी जस्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जस्ट रफली सांगणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता ग्रुप ए बद्दल एम बी बी एस आणि बी डी एस शेड्यूल कसं आलेलं आहे तर हे पूर्णपणे शॉर्टमध्ये तुम्हाला वाचून दाखवते. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे, त्याची सव्वीस आठ दोन हजार चोवीस अशी डेट आहे. पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स सत्तावीस आठला आहे आणि प्रेफरन्सेस चॉईस फिलिंग जी आहे सत्तावीस आठ पासून ते एकोणतीस आठ पर्यंत चालणार आहे आणि नंतर रिझल्ट आपल्याला जवळजवळ तीस तारखेला येण्याची शक्यता आहे. तर हे झालं पूर्णपणे अगदी तीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत रिझल्ट येऊ शकतो ग्रुप एचा एम बी बी एस आणि बी डी एस साठी. आणि जॉईनिंग आपल्याला इथे दिलेलं आहे एकतीस आठ ते चार आठ दोन हजार सॉरी चार नऊ चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. तर हे पूर्णपणे अगदी आपल्याला इथे ग्रुप ए बद्दल शेड्यूल जाहीर केलेलंच आहे. त्याच्यामध्ये अगदी एम बी बी एस आणि बी डी एस आपण विचार केला तर गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट जे आहेत कॉलेजेस किंवा आपले जे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याला आपण प्रायव्हेट कॉलेजेस म्हणतो, तर त्याच्यामध्ये कसे चॉईस फिलिंग करावी त्याच्याबद्दल पण मी अगदी तुम्हाला सांगणार आहे डिटेल्समध्ये. आणि हे कसे मेरिटनुसार कसे होत असतात आणि अगदी ग्रुप बी बद्दल बी बद्दल पण आपण विचार करूया, B M S, B H M S आणि B B U M S बद्दल पण तुम्हाला चॉईस फिलिंग अगदी मी प्रत्येकाच्या आपापल्या एस एम एलनुसार मी सांगणार आहे. आणि ग्रुप सी फिजिओथेरपी बद्दल पण डिटेल्स मी सांगणार आहे. तर जे काही विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील आणि त्या गरजूंना पण तुम्ही हा व्हिडिओ सेंड करा. तर हे विद्यार्थी मित्रांनो, मी अगदी पूर्णपणे महाराष्ट्र रिजनलचं हे पूर्ण सांगितलं आहे. आणि ओपन कॅटेगरीमध्ये जे आपले येतात विद्यार्थी त्यांच्यामध्ये त्यांच्यासाठी ही अगदी आम्ही लिस्ट पण आयडियल प्रेफरन्स लिस्ट तयार केलेली आहे गव्हर्नमेंट एम बी बी एस आणि government B D S college in महाराष्ट्राची. ज्या काही विद्यार्थ्यांना आमचा पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना आम्ही पर्सनली हे आमची प्रेफरन्सेस लिस्ट, चॉईस फिलिंगची लिस्ट आम्ही प्रोव्हाइड करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला नक्कीच आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करावं लागेल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी पूर्ण आम्ही व्हॉट्सअपला पूर्णपणे आम्ही तुम्हाला डिटेल्स एम बी बी एस आणि बी डी एसबद्दल पूर्ण अगदी चॉईस फिलिंग देणार आहे. तर हे पूर्णपणे मी अगदी प्रोव्हिजनल सांगितलेलंच आहे. महाराष्ट्राचं आपलं जे रिजनल आता सध्या आलेलं आहे न्यूज त्याच्याबद्दल आणि newly added M B B S आणि बी डी एस कॉलेजेस कोणते कोणते आहेत त्याच्याबद्दल अगदी मी सांगणार आहे. तर जवळजवळ आता आपल्याला न्यूली ॲडेड झालेले एम बी बी एसचे सध्या प्रेझेंट तीन कॉलेजेस आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर त्या तीन कॉलेजेसमध्ये पहिलं आहे, फर्स्ट आहे कॉलेज जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई. ओके, तर हे मुंबईमधलं आहे आणि तिथलं हे पन्नास सीटचा इंटेक असणार आहे. पन्नास सीटला तिथं मान्यता मिळालेली आहे. आणि हे मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी याच्याबद्दल सांगितलं होतं. मुंबईचं आपलं जे गव्हर्नमेंट कॉलेजला मान्यता मिळालेली आहे त्याचा इंटेक पन्नासचा असणार आहे आणि दुसरं कॉलेजला पण तिथे मान्यता मिळालेली आहे, तुम्ही ते पाहू शकता, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक, हे नाशिकमध्ये कॉलेज आलेलं आहे, त्यालाही एम बी बी एससाठी मान्यता मिळाली आहे आणि त्या कॉलेजचा सुद्धा इंटेक पन्नासचा असणार आहे. यावर्षीपासून ते चालू झालेलं आहे कॉलेज आणि तिथे अगदी आपल्याला फर्स्ट राऊंडपासून तिथे पन्नासच्या सीट्सचा इंटेक आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि थर्ड मी इथं काढलेलं आहे जे कॉलेजचं मे इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स हे संभाजीनगर, म्हणजे हे तिसरं जे कॉलेज आहे ते संभाजीनगरमध्ये आहे. आणि हे कुठलं आहे, राम हे Ramchandra institute of medical science असं ह्या नावाने ओळखलं जाणारं हे कॉलेज आहे असणार आहे संभाजीनगरमध्ये. आणि त्याही कॉलेजचा इंटेक जवळजवळ पन्नासचा असणार आहे आणि हे सेमी गव्हर्नमेंट अंडर अंडर येऊ शकतं हे कॉलेज. आणि याच्याबद्दल अगदी तुम्हाला डिटेल्समध्ये मी नक्कीच पुढचा माझा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जवळजवळ विद्यार्थी मित्रांनो एकशे पन्नास सीट्स आपल्या सध्या प्रेझेंट वाढलेले आहेत. तर तीन कॉलेजेसला जवळजवळ पन्नास पन्नास असा हा इंटेक आल्यामुळे एकशे पन्नास सीट्स आपल्या वाढलेल्या आहेत. आणि नंतर बी डी एसचा जर विचार केला तर सध्या बी डी एससाठी नो ॲडिशनल, म्हणजे बी डी एसच्यासाठी सध्या नवीन कॉलेजेस आणखीन ॲड झालेलं त्यांनी सांगितलेलं नाही. तर हे मी पूर्णपणे तुम्हाला newly added M B B S कॉलेजबद्दल अगदी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर ज्या काही मुलांना अगदी चॉईस फिलिंगबद्दल एम बी बी एस आणि बी डी एस ह्या दोन्हीबद्दल जर अगदी तुम्हाला चॉईस फिलिंग कसं प्रेफरन्सेस तुमच्या ह्याच्याने पाहिजे असेल, अगदी एम बी बी एससाठी, बी डी एससाठी किंवा दोन्हीसाठी, बोथ एम बी बी एस आणि बी डी एससाठी जर चॉईस फिलिंगसाठी जर तुम्हाला अगदी प्रेफरन्सेस लिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच आमचा पेड काउन्सिलिंग जॉईन करा. अगदी स्टेटनी प्रत्येक सिक्वेन्सनी तुमच्या मेरिटनुसार किंवा मार्कनुसार एस एम एलनुसार मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला नक्कीच आमचं काउन्सिलिंग जॉईन करावं लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला अगदी जर नंबर पाहिजे असेल तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून अगदी पेड काउन्सिलिंग कसं जॉईन करायचं ते तुम्ही मला विचारू शकता आणि मेसेजही करू शकता आणि आमचं पेड काउन्सिलिंग जॉईन करून अगदी चॉईस फिलिंग तुम्ही परफेक्ट करून अगदी तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. अगदी मी पूर्णपणे बी डी एस आणि एम बी बी एसबद्दल पूर्ण सांगणारच आहे त्याच्याबद्दल. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी पूर्णपणे तुम्हाला मी हा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे आपलं Maharashtra Government of Maharashtra C E T cell मार्फत जे फॉर्म भरलेले आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेटमध्ये कॉलेज भरण्यापूर्वीची जी तयारी असते आणि नव्याने येणारे जे Add कॉलेजेस आहेत तीन, त्याच्याबद्दल पण आज मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करून ठेवा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. एवढंच आहे निमित्तांतर. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.